आज आपण सत्यनारायणाची पूजा करताना जो प्रसाद बनवतात तसा बनवणार आहे. त्यासाठी रवा, काजू बदाम, मनुके आणि विलायची, तूप, साखर, दूध, केळे, एक केळ घ्यायचं फक्त. याच्यामध्ये तूप भरपूर टाकायचं. तूप चांगलं वितळून द्यायचं. गरम झाल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये रवा टाकायचा. आता हा रवा एकदम चांगला लालसर भाजून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, रवा चविष्ट होतो जास्त आणि सफेद राहिल्याच्या नंतर मग तो बरोबर नाही लागत. आता हे काजू बदाम पिस्त्याचे आपण तुकडे करून घेऊ. याला कुठलं तरी चालतं, पण कापल्याच्या नंतर पातळ पातळ छान पीस होतात त्याचे. तर विलायची कुटून घेऊया. मग आता कुटून घेऊ. त्याच्याखाली कपडा का ठेवायचा, तर ते लादीला तडा वगैरे जाऊ नये ना, त्यामुळे मग त्याच्याखाली कपडा ठेवत जायचं नेहमी. आता याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे केळाचे. श्री हरी जगत पिता दूर करीत, ऐक सत्यनारायणाची कथा. बघा आपला रवा आता चांगला लालसर भाजलाय. विलायची, त्याच्यामध्ये रव्यामध्ये चांगलं भाजून घेतले तर आता हे बदाम पिस्ता टाकायचा. हे सर्व चांगलं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजायचं.
आता हे छोटे छोटे पीस केलेले केळं टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. थोडंसंच मीठ टाकायचं चिमूटभर. आता दूध टाकल्याच्यानंतर थोड्या वेळ त्याला व्यवस्थित म्हणजे कडक होऊन द्यायचं. तोपर्यंत साखर लगेच टाकायची नाही. मग आता हे घट्ट झाले, आता याच्यामध्ये साखर टाकायची. आपला सत्यनारायणाचा प्रसाद तयार झाला.